नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी. कांदा निर्यातीला फटका सरकारच्या अडथळ्यामुळे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी कांदा निर्याती संदर्भात काय म्हटलं आहे, त्यानंतर या ठिकाणी बघितलं. कृषीतज्ञ सचिन होळकर यांनी सुद्धा त्यांची काय मत प्रतिक्रिया मांडली आहे, सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कशामुळे निर्यातीला फटका बसला आणि कांदा निर्यात बंदी उठवणे हा राजकीय स्टंट आहे का काय, बघू शकता सविस्तर बातमी स्क्रीनवरती. पुढारीला आलेली महत्त्वाची बातमी आहे पुढारी न्यूज चॅनलला. सरकारच्या अडथळ्यामुळे कांदा निर्यातीला फटका, अकरा महिन्यात अवघे अडतीसशे चौऱ्याहत्तर कोटी विदेशी चलन, निर्यात बंदी उठवणे हा राजकीय स्टंट होळकर. गेल्या काही महिन्याच्या संघर्षानंतर तसेच शेतकऱ्यांच्या संतप्त भावनेमुळे केंद्राने कांदा निर्यात करण्यासाठी परवानगी दिली, परंतु त्यामुळे कांद्याची निर्यात पूर्णपणे खुली झाली आणि बाजारभावात खूप मोठी वाढ झाली अशी स्थिती अजिबात नाही. सद्यस्थितीत कांद्याचे उत्पादन विचारात घेतल्यास कांद्याचे निर्यात पूर्णपणे खुली करण्याची गरज असल्याचं मत कृषीतज्ञ सचिन होळकर यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र कांदा संघटनेचा अध्यक्ष भारत दिघोळे यांनी काय म्हटलं बघू शकता. आमच्या कष्टाने पिकवलेल्या कांद्याला शुल्क आकारून लूट करण्यापेक्षा सरकारने व अधिकाऱ्यांनी आता स्वतःच कांदा पिकवावा आणि कांदा पिकवण्या पिकवायचा आम्ही आणि शुल्क लावून पैसे कमवायचे तुम्ही सरकारने, हे तर इंग्रज राजवटीपेक्षाही भयंकर काम आहे. सरकारने विना अट व शर्ती हटवत कांदा निर्यात पूर्णपणे खुली करावी अशी भारत दिघोळे महाराष्ट्र कांदा संघटना यांनी यांची प्रत मत प्रतिक्रिया मांडली. आता तुमचं वैयक्तिक काय मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा कांदा विकतोय बारा तेरा चार पाच सात दहा पंधरा रुपयापर्यंत आणि सरकार त्यावर या ठिकाणी टॅक्स, या ठिकाणी निर्यात शुल्क, निर्यात या ठिकाणी काय लावतं निर्यात शुल्क तर अठरा सतरा रुपये, म्हणजे आपल्या पिकवणाऱ्यापेक्षा सरकारचा जी एस टी, सरकारचा करच जास्त आहे. खऱ्या अर्थानं हेच जास्त कमवत आहे. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही, इतके कवडीमोल भाव भेटत आहे.